मला वाटतं की गेल्या वर्षापासून आपण एक टॅक्सची रिकव्हरी बाबत एक आपली जी योजना होती जो, जो, जो पन्नास टक्के आणि मागच्या वर्षा वाटतं शंभर टक्केचं सुद्धा आपण जे शास्त्री त्याला सूट दिली होती आणि नागरिकांना आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त जवळजवळ आपल्याकडे दोनशे तीनशे कोटीची थकबाकी आहे जे प्रॉपर्टी टॅक्स जी आपली मालमत्ता कर आहे परंतु मोठ्या प्रमाणावर बरेचसे नागरिक असे आहेत की ते वारंवार त्यांना संधी देऊन सुद्धा ह्याच्या दिवळजवळ तीन ते चार वेळा पेपरला पण आम्ही दिलेला आहे वैयक्तिकसुद्धा नोटीस दिलेले आहेत परंतु साधारणतः दोन लाख ते दहा लाखाच्या दरम्यानचं त्यांचा असं प्रॉपर्टी कार्ड मोठे जे, जे प्रॉपर्टी टॅक्स पेअर आहेत थकीत ज्यांच्याकडे आहे त्यांना आम्ही आयडेंटिफाय केलेलं आहे आणि जर त्यांनी आता अजूनसुद्धा त्यांना बारा तारखेपर्यंत संधी आहे त्यांनी जर नाही केलं तर आम्ही मी ऑक्शनची ऑप्शनची आपली जी वेबसाईट आहे त्याच्यावरती आम्ही जे सर्व जे प्रॉपर्टीज आहेत प्रामुख्याने आम्ही जे आयडेंटिफाय केले ते के प्लॉट्स आहेत ते त्यामुळे इझिली त्यांचे सेल व्हावा हो दृष्टीनं आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि ते जर बारा तारखेपर्यंत कोणी फी नाही भरली तर ते जे कोणी जे जी प्लॉट घेण्याचे इच्छुक असतील त्यांनासुद्धा आवाहन करतो की त्यांनी ते, ते पैसे भरावे आम्ही ते प्लॉट्स ते सेल होईल त्याची विक्री होईल आणि रजिस्टर्ड प्रॉपर आपण ते पैसे भरल्यानंतर जे कोणी खरेदी करतील लिहा लिलावमध्ये हायस्ट बोली लावून जे किमान आम्ही एक दर ठरवून दिलेला आहे त्या दराच्यावरती भरल्यानंतर जो हॅश बोली देईल त्याला आम्ही रजिस्ट्री कार्यालयामध्ये प्रॉपर आमच्याकडून जे त्याला सेल सर्टिफिकेट दिलं ते जातं त्याच्या आधारे त्यांच्या नावानं प्रॉपर्टीसुद्धा त्यांच्या नावानं केली किती आहे आणि किती वर्षांपासून हे ॲक्च्युली जवळजवळ माझ्याकडे आता जो डेटा आहे जवळजवळ तीनशे कोटीच्या आसपास थकीत कर आहे त्याच्यामध्ये म्हणजे शास्त्रीचं पण इन्क्लुडिंग रंग आहे तर आम्ही हे सुरुवातीला जो हा जो घेतलेला आहे एक म्हणजे मेसे लोकांमध्ये मेसेज जावा की वेळोवेळी आपण जर कर जर भरला नाही तर आमच्याकडे सुद्धा पॉवर आहे की जर समजा जे एखादी प्रॉपर्टी असते ते त्याचा लिलाव करण्याचा अधिकार सुद्धा असतो हे लोकांना मेसेज देणं आहे म्हणजे सर्व आम्ही प्रॉपर्टीचं काही याच्यामध्ये लिलाव करणार नाही परंतु एक रेग्युलर टॅक्स पेयरनं रेग्युलरली टॅक्स भरला पाहिजे हे मेसेज देण्यासाठी आम्ही हे क करत हो, आहोत आणि जर मग पुढच्या टप्प्यामध्ये इतरही प्रॉपर्टीसुद्धा जर लोकांनी भरले नाही तर सध्या लोकांनी पण आम्ही यामध्ये मधनं करत आहोत की जास्त आणि शक्यतो कसं ते बऱ्याच वेळा आपण असू दो की जे आपण टॅक्स भरतो वर्षाच्या शेवटी भरत असतो तर तो, तो, तो तुम्ही जर आधी भरला तर त्यालासुद्धा आम्ही याच्यामध्ये काय सूट देता येते दे काय का करता येते का वेळच्या वेळी तुम्हाला जर ऑनलाईन भरले गेले त्याला त्याचीसुद्धा एक एक टक्का दोन टक्क्याची सूट आहे तर ते नागरिकांनासुद्धा आव्हान आहे की आपण आपला जो टॅक्स असतो तो वेळेत भरावा म्हणजे थकीत विशेषतः जे थकीत ज्यांना नोटीस दिलेल्या आहेत त्यांनी वेळेत भरावा आणि अन्यथा त्यांच्या प्रॉपर्टीचा लिलाव केला जाईल माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका